सांगोला तालुक्यातील हाती देतील अल्ताफ पप्पासाहेब मुल्ला यांच्या एक बागेतील तीनशे झाडाला डाळिंब विकण्यासाठी आलेले असताना दिनांक बारा तारखेला रात्री चोरट्याने संपूर्ण तीनशे झाडाची डाळिंब चोरून नेल्याने वर्षभर अतिशय कष्टाने सांभाळलेल्या डाळिंब बा, बाग ही शेतकऱ्याला दुसऱ्या दिवशी विकण्यात येणार होती परंतु पाऊस आल्याने सदर कुटुंब आपल्या गावातील घरी गेल्यानंतर रात्री चोरट्याने संपूर्ण डाळिंबाची बाग व डाळिंब झाडाचे काढून पूर्ण बाग नेस्तानाभूत केली यामुळे शेतकऱ्याची परिस्थिती गरीब असल्याने अक्षरशः हे कुटुंब उघड्यावर आले कुटुंबाने दिलेल्या माहितीनुसार डाळिंबाची बाजारात किंमत दीडशे रुपये किलो असून या शेतकऱ्याला चार लाख रुपये यांचा एका रात्रीत नुकसान झालेलं असून या शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झाले आहे अतिशय गरीब परिस्थितीतून त्यांनी स्वतःची शेती सांभाळत असताना रात्रीत त्याचे होताचे नव्हते झाले तरी या शेतकऱ्याला न्याय मिळावा ही अपेक्षा या कुटुंबातून होत आहे आमची आमच्या बागेतून चोरीला गेली गुरुवारी पाऊस भरपूर आल्यामुळे आम्ही नवरा इथं थांबलो नाही पडत्या पावसात आम्ही माघारी गेलो इथन नऊ वाजता इथनं गेल्यावर सकाळपर्यंत ही बाग आम्ही दुसऱ्या दिवशी येऊन बघितली शिक्केरवारी तिथे बागत येई की डाळीम शिल्लक नव्हतं त्यानंतर आम्ही पोलीस कारवाई केली नंतर चौकशी चालू झाल्या कारण यात ना आम्हाला तर न्याय मिळवून द्यावं आम्ही आता जगण्याचे तात्पर्यंत आहे आता आत्महत्याशीर पर्याय नाही आमच्याजवळ आमच्याकडं काहीसुद्धा राहिलेलं नाही आता ह्या बागेच्या जेव्हा काय करणार होतो तिचं सगळं स्वप्न आमचं मोडलेलं आहे आम्हाला काहीतरी न्याय मिळावा शासनाकडून <laughs> मागण्यासाठी काहीच राहिले ना आमच्याकडून गो काय संसारासाठी पाय पाय गोळा करून काही ताटला आणि सगळ्या एका रात्रात होत का नव्हत झालं पर्याय जायला